जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपण खूप महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. नंबर 1 आहे, महाराष्ट्राला लाभलेल्या अरबी समुद्र किनाऱ्याची लांबी किती आहे? अरबी समुद्र किनाऱ्याची लांबी जी महाराष्ट्राला लागलेली आहे ते विचारलं आहे. तर 720 किमी लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे आपल्या महाराष्ट्राला. नंबर 2 आहे आपल्यासमोर, महाराष्ट्रात पंचायत राजाची सुरुवात केव्हा झाली आहे? तर 1 मे 1962. 3 नंबरचा प्रश्न खूप IMP आहे. टिंबटिंब यांनी रत्नागिरी येथे पतित पावन मंदिर बांधले आहे. पतित पावन मंदिर कोणी बांधले? तर स्वातंत्र्यवीर सावरकर. आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधले बघा. मंदिराचे नाव पतित पावन मंदिर. 4 नंबरचा प्रश्न सर्वात IMP, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे होते बघा पहिले राज्यपाल कोण? तर श्री प्रकाश. आता कोण आहे राज्यपाल महाराष्ट्राचे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण की तुमच्या एका उत्तर कमेंट बॉक्स खूप लोकांना बघायची सवय असते, तर तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर खूप जण बघतील आणि त्यांचा देखील खूप फायदा होईल. 5 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? संख्या जर तुम्हाला मोठी वाटत असेल तर ट्रिकनुसार बघायचं, करून जमलं तर खूप मोठी गोष्ट आहे. आता 3 7 आणि 7 3 असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. हे नाही जमलं तर असं बघायचं, समोरून 3 आहे, शेवटी पण 3 आहे आणि मधोमध 2 2 आहे, मधोमध 7 7 आहे, समोरून 3 आणि शेवटून 3 आणि मधोमध जे काय 7 7 आहे, असं देखील लक्षात ठेवू शकता. काही प्रश्न ट्रिकनं देखील होऊ शकते बघा. 7 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 मे 1960. 8 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे बघा. 9 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? उपराजधानी बघा नागपूर आहे, संत्र्यासाठी प्रसिद्ध नागपूर. 10 नंबरचा प्रश्न IMP आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? शिखर विचारलं आहे ते पण सर्वात उंच, तर कळसुबाई 1646 मीटर त्याची उंची आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. 11 नंबरचा प्रश्न, कोणत्या डोंगररांगामुळे भीमा व कृष्णा नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? तर शंभू महादेव डोंगररांगामुळे भीमा आणि कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगळी झाली आहे बघा. कोणत्या डोंगररांगामुळे गोदावरी व भीमा नद्यांची खोरी वेगळी झाली आहे? नद्या कोणत्या दोन? तर गोदावरी आणि भीमा. तर हरिश्चंद्रगड, बाळाघाट. 13 नंबरचा प्रश्न आहे, प्रश्न एकदम सुटसुटीत आहे आणि खूप दिसायला सुद्धा असे अट्रॅक्टिव्ह आहे बघा. 13 नंबरचा प्रश्न IMP आहे, कोणत्या डोंगररांगामुळे गोदावरी व तापी नद्यांची खोरी वेगळी झाली आहे?
कोणती आहे ती डोंगररांग? गोदावरी व तापी. सातमाळा अजिंठा नद्यांचं नाव आहे गोदावरी आणि तापी. सातमाळा अजिंठा बघा ही डोंगररांग आहे. आता 14 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचा भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? तिसरा. पहिला क्रमांक राजस्थानचा बघा. आणि महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर आहे बघा. 15 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचा भारतात लोकसंख्येच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? दुसरा लागतो बघा लोकसंख्येच्या दृष्टीने, आणि पहिला लागतो उत्तर प्रदेशचा, ज्याची राजधानी आहे लखनौ. 16 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचा भारतात साक्षरतेच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? सहावा क्रमांक लागतो बघा साक्षरतेच्या दृष्टीने. 17 नंबरचा प्रश्न आहे, अगोदर स्टार्टिंगचे जे प्रश्न होते ते थोडे सोपे होते, आता थोडं हार्ड लेवलचे प्रश्न आपण घेणार आहोत बघा. महाराष्ट्राचा एकूण देशांतर्गत उत्पादनानुसार कितवा क्रमांक लागतो? म्हणजे GDPनुसार, तर पहिला आपल्या महाराष्ट्राचा GDPनुसार पहिला क्रमांक लागतो बघा. श्रीमंत राज्यात राहणारो आपण. 18 नंबरचा प्रश्न IMP आहे बघा, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता याच्यामध्ये एज्युकेशन आलेलं आहे, तर एज्युकेशनसाठी खूप जास्त मेहनत करणारे कोण होते? तर बाबासाहेब आंबेडकर असं देखील, आणि पीपल्ससाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे, तर असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. 19 नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणते शहर महाराष्ट्राचा हरितपट्टा म्हणून ओळखले जाते? तर उत्तर असेल नाशिक, नाशिकची द्राक्षे. 20 नंबरचा प्रश्न IMP आहे, 2011ची जनगणना स्वातंत्र्यानंतरची कितवी जनगणना होती? सातवी होती बघा. 21 नंबरचा प्रश्न आहे, राजवाडे ऐतिहासिक संशोधन मंडळ खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? संशोधन मंडळ सांगितलेलं आहे तर धुळे जिल्ह्यात आहे. 22 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे आणि महत्त्वाचा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. 22 नंबरचा प्रश्न सांगतोय की आगरकरांनी 15 ऑक्टोबर 1988 रोजी सुरू केलेले सुधारक या साप्ताहिकाचे पहिले संपादक कोण होते? तर गो. कु. गोखले, इंग्लिश एडिशन. 23 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? यशवंतराव चव्हाणजी हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री बघा. 24 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, अमरावती येथे सन 1932मध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी केली बघा स्थापना.
25 नंबरचा प्रश्न खूप IMP आहे. टिंबटिंब महात्मा फुले यांचा ग्रंथ त्यांच्या मरणोपरांत म्हणजे 1811मध्ये प्रकाशित झाला. आता एक प्रश्न इथं होतो की सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ प्रकाशित केव्हा झाला? 1811मध्ये. तो कुणाचा होता? महात्मा फुले. तुम्हाला माहिती असेल की महात्मा फुले यांचं निधनच्या नंतर तो प्रकाशित त्यांच्या स्वतःच्या मुलांनी, जे त्यांनी दत्तक घेतलेला आहे त्या मुलांनी प्रकाशित केला होता. 26 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास काळकर्त परांजपे म्हणून ओळखले जाते? तर रघुनाथराव परांजपे यांना ओळखले जाते, काळकर्त परांजपे. 27 नंबरचा प्रश्न आपण बघत आहोत. राज्यातील महिला विकासासाठी काम करणारे कार्यकर्ते आणि संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? तर अहिल्याबाई होळकर हा पुरस्कार देण्यात येतो. 28 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील मेढालेका या गावात लोक सहभागातून जंगल व्यवस्थापन व संवर्धनाचे काम केले? तर गडचिरोली. 29 नंबरचा प्रश्न खूप IMP आहे. गोसीखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? प्रकल्पावरती देखील खूप प्रश्न विचारण्यात येतात बघा. तर वैनगंगा. 30 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र शासन राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस 26 जून हा राज्य पातळीवर कोणता दिवस म्हणून साजरा करते? तर सामाजिक न्याय दिन. कुणाचा सामाजिक न्याय दिन, कुणाचा जन्मदिवस साजरा करतात? तर राजर्षी शाहू महाराज. 31 नंबरचा प्रश्न आहे बघा, कोणत्या शहराला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखतात? औरंगाबाद शहराला बघा महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून ओळखतात. औरंगाबाद शहराचे पूर्वीचे नाव खडकी होते आणि आता नवीन नाव जे आहे ते छत्रपती संभाजीनगर आहे बघा. 32 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, जळगाव जिल्हा, जळगाव. 33 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात लागून कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वात जास्त लांब आहे? तर मध्य प्रदेश. 34 नंबरचा प्रश्न, परभणी व नांदेड जिल्ह्यातील डोंगररांगाच्या रांगेला काय म्हणतात? तर निर्मळ डोंगररांग. 35 नंबरचा प्रश्न, दगडी कोळशाच्या निकृष्ट दर्जाचा प्रकार कोणता आहे? तर लिग्नाइट. 36 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? मागाशी मी तुम्हाला सांगते की औरंगाबादचं जे जुनं नाव ते खडकी, नवीन नाव संभाजीनगर. तुम्हाला माहिती असेल की 52 दरवाजासाठी हा शहर जे काय प्रसिद्ध आहे.
37 नंबरचा प्रश्न आयोगाचा खूप फेवरेट आहे बघा. टेबल लँड नावाचे कोणता भाग ओळखला जातो? तर पाचगिनी. 38 नंबरचा प्रश्न आहे, वारली पेंटिंग मूळच्या कोणत्या राज्यातील आहेत? तर महाराष्ट्र, आपल्याच महाराष्ट्रातील बघा. 39 नंबरचा प्रश्न IMP आहे. महात्मा गांधी यांनी नामकरण केलेल्या महाराष्ट्रातील सेवाग्राम या गावाचे मूळ नाव कोणते? तर शेगाव. सेवाग्राम शेगाव. 40 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात VAT कर प्रणाली कधी लागू करण्यात आली? तर एप्रिल 2005मध्ये VAT कर प्रणाली लागू करण्यात आली. राज्य कोणता? तर आपलाच महाराष्ट्र. 41 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण सर्वात कमी आहे? नंदुरबार जिल्ह्यामध्ये कमी आहे बघा. 42 नंबरचा प्रश्न आहे, अमरावती येथे श्रद्धानंद छात्रालय कोणी सुरू केले होते बघा? तर पंजाबराव देशमुखजी यांनी श्रद्धानंद छात्रालय सुरू केले होते, जिल्हा अमरावती. 43 नंबरचा प्रश्न आहे, बाबा आमटेचा संबंध कोणत्या क्षेत्राशी होता? समाजसेवा. 44 नंबरचा IMP बघा, ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? आळंदीमध्ये ज्ञानेश्वरांची समाधी आहे. 45 नंबरचा प्रश्न आहे, राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म कोठे झाला होता? तर कागलमध्ये राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म झाला होता. 46 नंबरचा प्रश्न आहे, हरित क्रांतीमुळे कोणत्या पीक गटाला फायदा झाला? तर तृणधान्य. 47 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात जमीन सुधारणा कायदा कोणत्या वर्षापासून सुरू झाला? तर 1945. चला पुढं बघूया. रोजगार हमी योजना राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? महाराष्ट्र राज्य आहे जे रोजगार हमी योजना राबवितात. 49 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारच्या खडकामध्ये वेरूळ अजिंठाच्या लेण्या कोरलेल्या आहेत? बेसाल्ट. 50 नंबरचा प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था जे NEERI, जसं नॅशनल NEERIचं हे फुल फॉर्म आहे, National Environmental Engineering Research Institute, कोणत्या शहरात आहे? तर नागपूर या शहरात आहे. 51 नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात लिंग गुणोत्तर किती आहे? लिंग गुणोत्तर यावरती प्रश्न आहे, तर 925 एवढं लिंग गुणोत्तर आहे बघा. 52 नंबरचा प्रश्न IMP आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात लिंग गुणोत्तर 1000पेक्षा अधिक आहे, म्हणजेच स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे? सिंधुदुर्ग.
53 नंबरचा प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? तर महात्मा फुले यांनी. 54 नंबरचा प्रश्न, केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? आगरकर. 55 नंबरचा प्रश्न IMP आहे, महात्मा फुले यांचे मूळ आडनाव काय होते? तर गोऱ्हे. 56 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही आहे? मुंबई शहर बघा, यामध्ये एकही तालुका नाही आहे. 57 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, महाराष्ट्राच्या पूर्व सीमेला लागून कोणते राज्य आहे? छत्तीसगड. 58 नंबरचा प्रश्न आहे, मित्रमेळा ही संघटना वि दा सावरकर यांनी कोठे स्थापन केली? नाशिक या जिल्ह्यात. 59 नंबरचा प्रश्न, भगवद्गीतेवर मराठीतून